श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर यावर्षी 2024मध्ये पितृपक्षावरती चंद्र आणि सूर्यग्रहणाची सावली असणार आहे. तर त्यामुळे पितृश्राद्ध स्वीकार करतील का, तर हे आपण ज्योतिषशास्त्रानुसार आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हे ग्रहण शुभ आहे की अशुभ आहे, म्हणजेच हा पितृपक्ष पंधरवाडा शुभ असणार आहे की अशुभ असणार आहे, तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. यावर्षी पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने होणार आहे. प्रतिपदा श्राद्धासोबतच 18 सप्टेंबरला वर्षातलं दुसरं चंद्रग्रहण होणार आहे. तर त्याचवेळी 2 ऑक्टोबरला पितृपक्ष अमावस्येला सूर्यग्रहण असणार आहे. म्हणजे सप्टेंबर महिना हा गणेशाचं आगमन आणि त्यानंतर पितृपक्ष पंधरवडा असं असणार आहे. तर 7 सप्टेंबरला आपण बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली असून 17 सप्टेंबरला श्री गणेशाला निरोप दिला जाणार आहे. त्यानंतर 18 सप्टेंबरपासून पितृपक्ष पंधरवड्याला सुरुवात होणार आहे. पितृपक्षात पितर पृथ्वीवर अवतरतात असं शास्त्रामध्ये मानलं जातं. त्यामुळे पितृपक्ष पंधरवाडा हा भाद्रपद पौर्णिमेपासून ते भाद्रपद अमावस्येपर्यंत असतो. तर या दिवसामध्ये पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान हे सर्व केलं जातं. त्यामुळे पितर प्रसन्न होतात. पण यावेळी वर्षातील दुसरं चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण पितृपक्षातच असणार आहे. त्यामुळे पितर श्राद्ध स्वीकार करतील का असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. 18 सप्टेंबर 2024 प्रतिपदा श्राद्धाने पितृपक्षाची सुरुवात होणार आहे. तर या वर्षातील दुसरं चंद्रग्रहणही याच दिवशी असल्यामुळे हा पितृपक्ष फारसा शुभ असणार नाही. वर्षातील दुसरं चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे ते सूतक मानलं जाणार नाही, पण पितृपक्षावर त्याचा प्रभाव राहणार आहे. भारतीय वेळेनुसार चंद्रग्रहण सकाळी 6:12 सुरू होईल आणि सकाळी 10:17 असणार आहे. ज्योतिषशास्त्रांनी असं सांगितलेलं आहे की या ग्रहणाचा भारतावर कोणताही परिणाम होणार नाही. तरीही प्रतिपदेला श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीने ग्रहणाचा कालावधी संपेपर्यंत श्राद्ध करू नये असं धर्मशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. ग्रहणाचा मोक्ष कालावधी संपल्यानंतरच प्रतिपदेचं श्राद्ध सुरू करावं. ज्योतिषांनी असंही सांगितलेलं आहे की यावेळी पितृपक्ष ग्रहण कालावधीपासून सुरू होणार आहे आणि समाप्त ग्रहणानेच होणार आहे. त्यामुळे यंदाचा पितृपक्ष शुभ मानला जाणार नाही. या वर्षातील दुसरं सूर्यग्रहण पितृपक्षाच्या शेवटी म्हणजेच 2 ऑक्टोबरला असणार आहे. मात्र हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतक कालावधी देखील वैध राहणार नाही. भारतीय वेळेनुसार वर्षातील दुसरं सूर्यग्रहण रात्री 9:13 सुरू होईल आणि मध्यरात्री 3:17 हे सूर्यग्रहण असणार आहे.
यावर्षी पितृपक्षात एकाच बाजूला चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण होणार आहे. जरी हे दोन्ही ग्रहण भारतात दिसत नसले तरी आध्यात्मिकदृष्ट्या याचा परिणाम प्रत्येक मानवावर होणार आहे, जो शुभ मानला जात नाही. कारण शास्त्रानुसार एकाच बाजूला दोन ग्रहण लागणे हे शुभ मानले जात नाही. त्यामुळे पितृपक्षातील ग्रहणाची छाया अशुभ मानली जाणार आहे, असं आपल्या ज्योतिषशास्त्राने सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.